नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की उत्पादन वाढीसाठी फुलांची आवश्यकता भरपूर असते. पीक कुठलेही असो, त्याला जर चांगली फ्लॉवरिंग लागली तर त्यामध्ये आपल्याला फळाची संख्या जास्त मिळेल आणि आपल्या उत्पादनामध्ये तेथे आपल्याला भर पडलेली दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त फुलपाते किंवा फुलं कशी सेटिंग करावी, फुलं जास्त कसे लागावेत आणि त्यासाठी कोणती फवारणी आपण केली गेली पाहिजे याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर आपण आज पाच असे टॉनिक बघणार आहोत की ज्यामुळे आपल्या पिकाला जास्तीत जास्त फुले लागतील. तर सर्वप्रथम एक नंबरला येते शेतकरी मित्रांनो टाटा कंपनीचं टाटा बहार. यामुळे काय होते की पिकांमध्ये प्रोटीनची संख्या वाढते. प्रोटीनमुळे काय होते की आपल्या पिकाला जास्तीत जास्त फ्लॉवरिंग येत असते. त्यानंतर आहे बायर कंपनी कंपनीचं ॲम्बिशन. याचं जर याची जर फवारणी केली तर याने सुद्धा आपल्याला भरपूर असे फुले निघत असतात. त्यानंतर तीन नंबरला आपण स्वरूप कंपनीचं फेमिग्रो हे उत्पादन ठेवले आहेत, कारण की याची जर फवारणी केली तर फिमेल फ्लॉवरिंगची जी संख्या आहे ती भरपूर प्रमाणात वाढते. त्यामुळे भाजीपाला वर्गीय जे पिकं आहेत त्यामध्ये जसे मिरची असेल, टोमॅटो असेल, अशा पिकांमध्ये फेमिग्रोचा जास्तीत जास्त वापर केला जातो, कारण की याने फुलांची संख्या असंख्य वाढते आणि उत्पादनामध्ये आपल्याला चांगली भर मिळत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो चौथ्या नंबरवर आहे आपल्याला इसाबियन. तर आपल्याला सिजेंटा कंपनीचं इसाबियनसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग लागण्यास येथे मदत करत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो फॅन्टॅक प्लस आहेत, त्याचबरोबर फुलबहार आहेत, अशा विविध प्रकारचे टॉनिक आपल्याला बाजारमध्ये मिळतील. तर यापैकी कुठलेही एक प्रोडक्ट तुम्ही निवडा आणि त्याची जर फवारणी केली तर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये तर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फुले निघतील आणि ही फुले टिकवण्यासाठी आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन याचा आपल्याला वापर करायचा आहे. ड्रीप जर असेल तर आपल्याला प्रति एकर ड्रिपने कॅल्शियम पाच किलो आणि बोरॉन आपल्याला पाचशे ग्रॅम द्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला ही जी फुले लागली आहेत टॉनिकमुळे तर ती फुले वाढावीत, ती फुले गळ होऊ नये, त्यामुळे याचा आपल्याला फायदा होत असतो. तुम्ही कॅल्शियम बोरॉन ऑक्साईड फॉर्ममधले फ्लॉवरिंग आपल्या फवारणीसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुमच्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुले तुम्हाला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.